हाय नमस्कार सगळ्यांना. तर तुमच्या फार कमेंट आल्या की मामाचं घर दाखवा, कुठं राहतात मामा. तर चला आज तुम्हाला मी मामाचं पूर्ण घर दाखवते. त्या अगोदर ना ही बाहेरनं सुरुवात करते बघा. बाहेर बघा काय काय बघा. ही आहे ना इकडं त्यांनी थांबलेत बघा, आजी पण आहे. तर ही झाड आहे बघा, झाड नाही वेल आहे ना, ही दोडक्याचा वेल आहे बघा.
हम्म, दोडका.
झाड झाड नाही वेल आहे दोडक्याचं. आणि ही बघा थांबल्या तिथं दोडका काढायला. तर ही बघा
तिकडे दोडकं बैल आहे तिकडे पाठीमागं
कुठं इथं, ही बघा ना आधी ही कसला भारी, ही कवळ आहे अजून, ही वाढलेलं नाही आहे ना.
कवळा ते तो पलीकडे आहे तो मी आलो पलीकडे.
कुठं इथं हा का इथं दोडकं आहेत दोन.
ठेव का इथं दोन इथं.
ही बघा, हा ही बघा मोठं झालं दोडकं, असं दोडक्याचं वेल आहे. ही शेवग्याचं झाड आहे बघा. आणि शेवग्याला शेवगं लागलं तर वाळलं तर तर त्याची शेवग्याचं बी घेते बघा मम्मी इकडं आत आहे. हे बघा बाहेर ना असं इकडं कवट पण आहे बघा, छोटीशी कवट आली. आजी इथं स्वच्छ करते. काय हो तसं का बोल,
काय
तेव्हा तिकडं बोलवतात तुम्हाला जेवायला.
मग उधारी तुझ्या नावा करून येणार आहे मी तिकडे.
उदरे होय खरं का?
मग काय उधारी तुझ्या नावा करणार आहे, मग तिकडे गेल्याशिवाय कशाला उधारी करतोय मी.
काहीतरी बांधते की
धरती वेल का दोडका तोडतोय मी.
मी तोडते थांबा.
कुठे येईन का तुझ्या हाताला?
हा का इथं एक आहे पण छोटंसं कवळं आहे.
काय ती न काय तोडू, ती नका तोडू.
नाही मस्त नाही येत.
ओके इकडं कोण आठवण काढतोय माझी,
होय
जुनी आठवण कोण काढतोय माझी.
कोण काढते?
अहो घेतला काढ.
अहो ते छोटंच आहे की हो,
आहे मोठा आहे
छोट आहे म्हणजे हे उंचीने मोठं आहे पण असं छोटंसंच आहे.
तसंच असतं.
त्याला काय होतं तसं बस.
तोड
अरे या
तोड तोड मस्त पैकी. थांब, ते वरचा वेल आला खाली इथं हल ना.
हा
हो इथं
बस थोडा छोड दो.
ठेव तिथं दोडका लागला लता
हा का इथं पण छोटंसं दोडका, इथंच वाढलाय, इथं कमी.
ते राह तिथलं तोडायचं, तिथलं तोडो की होय. हा
तर अजून वाढायचा होता किती, वाढायचा होता अजून.
वाढायचे होते. दर शेवग्या शेंगा आल्यात का काढायला? होय शेवग्या शेंग काढायला
हा कुठे शेवग्याची? अहो ती वाळलेलं आहे
ते दर त्याचं बी काढतो मी. तर मग बी काढ काढलं का ग?
तो का मम्मी बी काढते.
आज काय बांध
पाक आपल्या घरी घराच्या पाठीमाग लावायचं त्याच्यात.
आपल्या पहिले घरामागे झाड होते की रस्ता का आला म्हणून ते सगळं ते झाडच निघून गेले.
हम्म या हा फुलं कसली
फुलं पण हे कशाचं झाड आहे पण काय माहिती त्याला,
काय माहित. या हा कवट बघा ना.
कवाटाचं झाड आलंय आहे ना, सगळी झाडच लावले झाड.
तर मस्तपैकी जास्वंद, आंबा, नारळ.
नारळ कुठे?
ठीक आहे नारळ.
नारळ झाड आहे.
चला आपण जाऊयात घरात.
आज ओके, मामीचा नारळ उगवला.
मामींना नका ते देवारा उगवलेला ती एवढा झाला.
तू एवढा दोडका घेतलाय पण आपलं बागन का दोन चार महिने, दोन चार वर्ष?
<laughs> दोन चार महिने नाही नाही या की अजून एक आहे ना इथं, आहे ना
हा, तसं बागलं तर बरं होईल. अजून एक आहे होय. दोन काढलंय बा धुवायला.
दोन गाडी स्कूटी मामीची स्कूटी.
हा. मामीची मामाची स्कूटी. तिकडे कुठं चालले आता?
हो इथं दोडकं बघ किती मोठं इथं. हा हा हा
होय होय ना, म्हणजे आपलं चार पाच वर्ष भागतंय ना, त्याचे टेन्शनच नाही ना.
हा इथं एक आहे.
हा,
ती छोट आहे की काढाय का?
मग तोड किती
तोडा द्या इकडं.
तोड वरच शेंडा तोड.
चप्पल घातली का?
हा चला, बस झालं आपलं, घेऊन जाऊ. चला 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 चला. एक भाजी होती
हे दोन दोडकं एक भाजी काढलं का? अगं हे बी काढलं तर हम्म ते एकच झाड लावलं.
कुठे एवढं बेकारलं होय. चल.
आपण जाऊयात घरात आता.
नाही घरात नाही, मग दुसरीकडे जाऊ की फिरायला.
बर, ही आहे गेट, ही गेट आहे
हा, बाहेर जाऊ की हिंडाय. होय, मला तर वाटलं ही अं, जाळीच आहे. हा होय, येईन.
एंट्री. ही आहे हॉल.
हे आहे हो.
हॉल मस्त पैकी असा हॉल आहे.
बर, आणि काय न
आणि इकडे येऊ द्या, ही आहे किचन.
हे आहे किचन मस्त आहे.
किचन मस्त पैकी.
भाजी कोणती केली मामी?
वांग.
वांग केलं.
मामीला सांगितलं भात बनवा, चपात्या मी काय खाणार नाही, चपात्या बनवल्या.
होय होय, तुला चपाती आवडतच नाही का?
मग चपात्या म्हणजे भात जर असला ना मग दिवसभर मी भात खाते, चपातीकडे बघत पण नाही.
हो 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 हो.
त्यामुळे ही आहे
मामाची बेडरूम.
मामाचं मामीचं बेडरूम.
होय, बेडरूम आहे मस्तपैकी, लाईट बिटी.
लाईटी बंद केल्या तर. ही आहे शौर्याची थार.
हा, थार आहे का?
शौर्याची थार थार आहे.
आणि शौर्याचा वाघ, आपला तो वाघ नाही टायगर आहे. ही तुला खाऊन टाकीन.
काय करतो
वा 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 करतो काय असं करतो.
हो. ही माझा ससा.
हम्म, तुझा ससा ते घेऊन आहे.
इकडे येऊ द्या. ही बाथरूम टॉयलेट बेसिन.
हा, इकडे बाथरूम टॉयलेट सांगायची काही गरज आहे.
आणि ही आहे देवघर.
हे आहे देवघर आणि पिल्याची रूम.
आणि तसंच ह्यांची पण रूम, कारण ही आलं इथंच असतात आहे ना.
हे मी आलो ना कधी पण इथं राहायला आलो ना, अं, इथंच असतं, म्हणजे माझी स्पेशल रूमच ही आहे.
<laughs> हा
हा, इथं सेटअप आहे सगळा मामाचा, कम्प्युटर, लॅपटॉप हे प्रिंटर आहे. वारा लय येतोय बरं का बाहेर इकडं. मोकळी पाठीमाग जागा घेतलेली इथं.
हवा सगळीकडे अशी जागा करून ठेवली सगळे त्यांनी कब्जा केला त्या जागेवर.
कब्जा नाही ती घेतलेली आहे इथं.
तेच की बघा.
चल.
बरं थांबा.
खिडकी लावून घे.
ही देवघर आणि इकडे येऊ द्या. ही आहे, ही काय इकडे मिशन आहे, स्टोर रूम, छोटासा स्टोर रूम आहे.
इकडे एक स्टोर रूम आहे काहीतरी म्हणते, छोट स्टोर रूम, छोट स्टोर, छोट मिशन, सायकल, इथं लसूण, इथं एक दरवाजा आहे.
इकडं आहे मिशन, मशीन, सायकल, खुर्ची वगैरे, दरवाजा आहे. आणि आपण आहे
आपण जाऊया आता टेरेज, टेरेज वरती, टेरेस वरती जाऊया.
टेरेस वरती.
गादी इथं ठेवली एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा गादी मगाशी मागणी वरती आणून ठेवली, खालीच होती.
होय, हा हा, चला चला चला.
टेरेस वर जाऊयात. इथं आहे खुर्ची.
तिथं खुर्ची जाईन बरं का ते वाऱ्याने. कसं दिसतंय किंवा इकडं
ही ना सगळा एरिया म्हणजे इथं पोलीस पोलीस लोक राहतात आहे ना, आहे जास्त करून पोलीसच आहेत.
पोलीस लाईन आहे इथं. हम्म एसीच हे बसवलं काय म्हणते त्याला, एक्स्ट्रा काय म्हणते, बाहेरची हवा बाहेर.
हे बघा,
आणि तर देवाची आरती रोज चालू असते, सकाळ संध्याकाळ दुपार.
मला तर मंदिर दिसणार कुठं आवाज येतो रोज सकाळ संध्याकाळ आवाज येतो.
तिथं हॉटेल आहे, त्याच्यामुळे तिथं ते रोज देवपूजा कर देवपूजा करते.
वास येतोय.
ठीक आहे, इथं बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, सगळं मस्त मस्त आहे तिकडे सगळं.
हे खालचं
काय म्हणतात काय इकडे.
पाणी वाचायचं दोडक्याला.
होय,
तर ही आहे टेरेस.
टेरेसवर, टेरेसवर लय वारं फिरतंय घरा घरा.
इकडे.
हा, सगळं पांढरं वाईट वाईटच दिसतंय. हो, इकडं मोकळी जागा आहे. हो, हे दुसऱ्याची जागा आहे.
दुसऱ्यांची
हा, इकडे दुसरी जागा आहे, तिकडे जागा, इकडे बिल्डिंग चालू आहे, सगळं चालू आहे.
बिल्डिंग आहे चालू. इथं पण सगळं भरत असतंय.
तेच की
कुत्ता काळा पांढरा.
का पांढरा नाही ती भरून आलाय सगळा. चला खाली जाऊ आपण मस्तपैकी.
चला आता
वारं लय लागतंय बरोबर. टाकी, पाण्याची टाकी, पाणी सध्या ब बोरचं पाणी मामांना. हा, तेवढी बिल्डिंग आणि बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंग मध्ये घ्यायचं का एखादं घर आपल्याला? लाव दरवाजा, कोळ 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 लाव बरं ताकदीने जोरात लाव.
नक्की काल पण नाही का
चला, हो ती गादी ठेव व्यवस्थित.
तुम्ही समजलं
ते गादी का पडून आली तू? चला बाहेरचं काय काय चाललंय बघूया आपण मस्त खाली. बघूया. इथं प्रिंटर आहे मामाचा, पीसीचा, पीसी म्हणतो लॅपटॉपचा सेटअप आहे सगळा. ही पिल्याचं कपाट आहे, पिल्याची पिल्याची रूम आहे पिल्याची. हे त्याचा फोटो मस्तपैकी लावलाय. काय फ्रीजमध्ये काय हुडकती? गजरा, गजराच आहे की दुसरं काय आहे?
काय मी ठेवलेला.
हां बर बर, चला त्यांचं बाहेर काय चाललंय बघू.
कसं वाटलं मामाचं घर नक्की सांगा कमेंट करून.
हां,
आणि आता आपण जाऊया.
कसं वाटतंय म्हणजे काय नाही होत घे.
छोटंच होतं. असू द्या, चला. हम्म.
चला कुठं?
बसूया. तर कसं वाटलं मामाचं घर आणि
आणि काय?
आणि दोडकं एवढंच चांगलं. तर तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं मामाचं घर. तुमच्या कमेंट आले की मामाचं घर दाखवच होती. तर चला, आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटलं. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जेवढं तुम्ही सबस्क्राईब करता तेवढं <laughs> आपली फॅमिली वाढेल. तर चला, बाय.